Junnar तालुक्याच्या पूर्व भागातील शिरोली सुलतानपूर येथील तुकाराम गणपत आतकरी व त्यांच्या वृद्ध पत्नी जिजाबाई तुकाराम आतकरी यांना अज्ञात चोरट्यांनी केली मारहाण. त्यांच्या घरातील 10 ते 12 तोळे सोन्याचे दागिने व 1.25 लाख रुपयाची रोख रक्कम केली लंपास. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण झाले निर्माण. घटनेची माहिती मिळताच नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घटनास्थळी दाखल. स्क्वॉड पथकही घटनास्थळी दाखल. फिंगरप्रिंटरच्या माध्यमातून चोरट्यांचा शोध सुरू. चोरट्यांनी त्या वृद्ध महिलेला जबर मारहाण केली असून डोक्याला सुमारे 12 टाके पडले आहेत. तसेच कानातील दागिने ओढताना दोन्ही कानाच्या पाळ्या तुटल्या आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये पुन्हा चोऱ्यांचे सत्र सुरू झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस व नागरिक ह्या दोघांनीही सतर्क राहण्याची गरज व्यक्त होत आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.